नमस्कार मैत्रिणींनो, आज मी एकदम साधी आणि सिंपल अशी मेथीची सुकी भाजी बनवणार आहे. झटपट अशी होणारी भाजी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. भाजीसाठी लागणारे साहित्य, मी साहित्य घेतलेले आहे. शेंगदाणा कूट, हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे, लसूण, जिरं, तेल आणि मीठ. सर्वात आधी मी फोडणीसाठी तेल टाकून घेणार आहे. त्यानंतर जिऱ्याची फोडणी देणार आहे. जिरं छान असं परतल्यानंतर लसूण टाकायचं. लसूण पण छान असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर मी ठेचलेली हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची छान अशी परतवू द्यायची, म्हणजे तिचा तिखटपणा कमी होतो. बघा, मिरची छान अशी परतून घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता भाजी मेथीची भाजी टाकून घेणार आहे. मेथीची भाजी मी थोडी थोडी टाकून मिक्स करणार आहे. मस्त छान अशी सुकी मेथीची भाजी आणि भाकर खायला तर एक नंबरच. हे बघा, मी पूर्ण भाजी अशी मिक्स करून घेणार आहे. पूर्ण मिरची त्यामध्ये मिक्स होईपर्यंत मी परतवून घेणार आहे. हे बघा, छान अशी भाजी कमी पण झालेली आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स पण होत आहे. भाजी कमी झाल्यानंतर मी त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. जास्त भाजी भाजी जास्त दिसते त्यामुळे मीठ आधीच नाही टाकायचं. मीठ न थोडी भाजी कमी दिसायला लागल्यानंतरच मीठ टाकायचं, त्यामुळे अंदाज मग येत नाही. हे बघा, भाजी अजून कमी झाल्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. भाजी अशी अर्धवट शिजल्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट मिक्स करणार आहे. भाजीला थोडे पाणी सुटलेले आहे, पाणी पूर्णपणे आटू द्यायचे म्हणजे भाजी पण शिजते. हे बघा, छान अशी भाजी सुकी झालेली आहे आणि व्यवस्थित पण शिजलेली आहे. भाजी कशी वाटली तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. धन्यवाद.